तर स्वागत आहे तुमचा माझ्या न्यू यूट्यूब चॅनेलवर, म्हणजेच मी माझं काम आणि मोनाली ब्लॉग्समध्ये. आणि खूप दिवसानंतर मी असं व्हिडिओ शूट करते, कारण आज मी शूट करणारच नव्हते खरं म्हटलं तर, पण आज आहे आमच्यासाठी खास दिवस आणि आम्ही कुठंतरी चाललेलो आहे. हे हां, आणि मग मला हे घेऊन आली, म्हणते आणि शूट कर म्हणून. तर चला, मी आज माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि थोडंसं फार काय बाकी आहे ते मी करते आणि संध्याकाळी आम्ही कुठेतरी जाणार आहोत ते तुमच्याशी नक्की शेअर करते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग आता सगळं आवरलं आहे माझं आणि जायची पण आमची तयारी चालू झालेली आहे. तर तयारी चालू म्हणजे आता इस्त्री करायचं काम चालू आहे माझं. मयूरचे दोन शर्टला राहिले होते तर तेवढे इस्त्री दोन करून ठेवले आणि मावचं पण करायचे, ती पण येऊन बसली माझ्या दोन ड्रेसला इस्त्री करू म्हणून, तिने पण आणून ठेवले ड्रेस. आता तिच्या याचे पण झाले. आणि मी सारखं कपड्याने इस्त्री करत नाही, कारण माझ्याकडून काय होतं माहिती आहे का, माझ्याकडून कपडे जळतात. काय माहिती कसं होतं, पण कपडे जळतात माझ्याकडून. कारण माझं स्वतःचंच ड्रेसला मी कधीच इस्त्री करत नाही, पण आता टाईम पण नव्हता अजिबात, काही नाही, मयूरच सगळं करतो. पण म्हटलं चला आपण करू हळूहळू का होईना, मी कशी तरी केली इस्त्री. आता ते आवडती का नाही त्यांचं त्यांना माहिती आहे आता, पण आता गरजेला तर मी केलेली आहे. चला तर मग आता आमच्या आवरायची चालू, इस्त्री करून झाली, आता आवरते. तर चला तर मग आम्ही चाललेलो आहे. तुम्हाला आता आम्ही कुठं चाललो आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि स्किप करू नका मागाशी सांगितल्याप्रमाणे. तर चला आता आम्ही असं तयार झालेलो. मयूर कुठं चाललायस?
चाललोय आपण, चला. कळलंच त्यांना, त्यांना कळलं, चला.
कुठं? माऊ हाय, चला. आता आम्ही आलोय तर खरं पिंपरी चिंचवडमध्ये, आम्हाला जायचं आहे निगडीला. आता बऱ्यापैकी आलो आहे आम्ही, पण आम्ही निगडीपर्यंत येईपर्यंत आम्ही दोन तीन वेळा चुकलेलो आहे. म्हणजे आम्ही कुठेही जाऊ, आम्ही चु चुकल्याशिवाय ना आम्ही त्या ठिकाणी पोहोचतच नाही अजिबात. म्हणजे आम्ही पहिल्यापासून आमचं असंच आहे, किती ओळखीचा रस्ता अस असला ना तरी आम्ही चुकतोच. आणि आत्ता पण तसंच झालेलं आहे. तरी पण आता सरळ जायचं आहे का इकडं जायचं आहे तरी आम्ही थांबलो होतो. आणि लोकेशन होतं आमच्याकडं तरीसुद्धा आमचा असा प्रॉब्लेम झालेला आहे. लोकेशन असूनसुद्धा असं माणूस चुकतं ना, म्हणजे का काय बोलायचं. तरी पण आता जरा उशीर झालेलाच होता, पण म्हटलं जाऊ हळूहळू जाऊ, काही घाई नाही आहे आपल्याला एवढी. चला आता बघतो कुठं भेटतंय लोकेशन, आता कुठून नेते काय. आणि पहिल्यांदा तर माहिती आहे का लोकेशनसुद्धा चुकीचंच टाकलेलं होतं आम्ही. आणि झाले काय माहिती आहे का, मयूरनेच लोकेशन मला दिलेलं होतं, माझ्या हातात फोन दिला आणि जिकडून गाडी जाईल ना ते मला सांग, मग मी तसं सांगत होते. आणि वरून मलाच म्हणतो की तूच लोकेशन लोकेशन चुकीचं टाकलेलं आहे. आता तुम्ही सांगा आता काय बोलायचं. पण ठीक आहे असो. आणि आम्हाला बुके घ्यायचा होता, तो पण काय आम्हाला भेटला नाही. चला बघतो आता काय होतंय.
आणि या स्टॉलपासून आम्ही पुढे गेलेलो होतो तरीसुद्धा आम्हाला दिसलेलं नाही आहे, पण ठीक आहे, आता काय हरकत नाही. आता आम्ही पोचलेलो आहे व्यवस्थित आणि पूजेची सुद्धा तयारी चालू झाली आहे, ओपनिंग आहे आणि कोणाचं आहे ते सुद्धा मी आता तुम्हाला शेअर करणारच आहे. तर मी ज्या जास्त काही सस्पेन्स ठेवणार नाही आहे. सध्या आता पूजा चालू झालेली आहे आणि हे स्टॉल आहे फूड स्टॉल. आणि हे स्टॉल कोणाचं आहे तर हे तुम्ही ओळखलेलं असणारच आहे, कारण हे स्टॉल आहे माझ्या दिराचं, म्हणजे म्हणजे सूरज भोसले यांचं आहे. तर कोणताही व्यवसाय चालू करायचा म्हटलं की पहिल्यांदा ना आपल्या स्वतःवर विश्वास असायला पाहिजे, मगच आपला व्यवसाय आणि व्यवसायावर सुद्धा जो काय आपण सुरू केला आहे त्याच्यावर सुद्धा विश्वास पाहिजे, कारण ते असलं तरच आपलं काम होईल, नाही तर काय होत नाही. आणि दुसरं म्हणजे कठोर परिश्रमसुद्धा केला पाहिजे, मेहनत केली पाहिजे, कोणत्याही अडचणींवर आपण मात केली पाहिजे, सक सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, नाहीतर काही नाही. ध्येय मोठं असलं ना की सगळं काही होतं आणि मेहनतही आपली तेवढीच पाहिजे. प्रत्येक दिवस काही हा सारखा नसतो आणि एक नवीन आणि प्रत्येक दिवस हा आपण एक नवीन संधी म्हणूनच त्याच्याकडे पाहायला पाहिजे. आणि स्वतःवर आणि आपल्या उद्योग जो काही आपण व्यवसाय करतोय त्याच्यावर सुद्धा आपला विश्वास ठेवायला हवाच. चला तर मग आता आम्ही पूजा करतोय. आणि सूरज भाऊजींचं बऱ्याच दिवसांपासून चालू होतं की मला एक फूड स्टॉल वगैरे टाकायचा आहे म्हणून, पण ते काही कारणामुळं होत नव्हतं. पण आता फायनली फायनली आता त्यांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. आणि कोणत्याही कामाची सुरुवात आपण ही पूजा करूनच केली जाते, तर आम्ही सुद्धा छान अशी पूजा केलेली आहे. आणि त्यांचे सगळे मित्र, त्यांचे जवळचे जे कोणी असतील ते सगळे आलेले होते. मस्त छान अशी आम्ही पूजा केली आणि खूप जास्त काही टाईम झालेला नव्हता, पण बरोबर आम्ही पण टायमिंगमध्ये आलेलो. मस्त छान पूजा झाली आणि आता सुरुवात आणि ओपनिंगसुद्धा झालेली आहे. आणि मी पूजासुद्धा केली आणि नारळ फोडला, नारळ फोडून झाला आणि मग ओपनिंगसुद्धा केली. ना कोणताही को व्यवसाय चालू करायचं म्हटलं की आपण पहिल्यांदा नारळ फोडतो आणि नारळसुद्धा फोडला. आणि मेन झालं काय इथं की आम्हाला कात्री भेटत नव्हती, तर आम्ही काय केलं आहे, चाकूने रिबीन कट केलेलं आहे. पहिल्यांदाच असं झालं आहे की चाकूने रिबीन कट केलेली आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग टायमाला आम्हाला कात्री सापडली नाही, त्यामुळं याने झालं. आणि आमचं फोटोशूटसुद्धा झालं. म्हणजेच काय तर कॉंग्रॅच्युलेशन, शुभेच्छा अशा सगळ्यांनी दिल्या. त्यांचे जे काही जवळचे मित्रपरिवार होते ते सगळे आले होते आणि मस्त असं शुभेच्छा वगैरे फोटोज वगैरे सगळ्यांनी काढले आणि ओपनिंगसुद्धा छान अशी झालेली आहे. चला तर मग आता आपण आणि तुम्हाला मी दाखवते, हे आहे chicken sixty फाय आणि इकडं ते बनव बनवायचं चालू आहे, पूजा वगैरे झालेली आहे आणि आपण आता इथे बनवते ते. जर तुम्ही आणि आता ज्या गोष्टीची सगळे आतुरतेने वाट पाहत होते आता ते काम चालू झालेलं आहे, म्हणजेच खाण्याचं काम चालू झालेलं आहे, तयारी चालू झालेली आहे. तर आता बनवत आहेत chicken sixty five. जर तुम्ही पोच पिंपरी चिंचवड निगडीमध्ये यमुनानगरमध्ये राहत असताल तर अवश्य भेट द्या आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.